भगवान बुद्धाची वाणी सकाळी पहाटे पहिल्या प्रहाराला सुरू होत होती, म्हणजे सकाळी पहाटेच्या वेळाला ती मलगुंद कुटी सुसंगत होत होती. ज्या ठिकाणी प्रवचन देत होते तिथं सुगंधीमय वातावरण होत होतं. आणि म्हणून त्या श्रावस्ती नगरामध्ये जी मलगुंद कुटी आपल्याला दिसती तिचं नाव मलगंध कुटी म्हणून नाव पडलं. Early to sleep and early to rise, man make perfect and wise, हे तत्वज्ञान विचारवंतांनी दिलेलं आहे. लवकर निजे लवकर उठे, धनसंपदा त्याला भेटे. ही धनसंपदा लुटायची असेल तर आपल्याला पहिला आळस हा टाकावा लागेल. आमच्याकडे म्हण होती, मी पुणे जिल्ह्यातला राहणार आहे, घर गेलं विटाळाने, शेत गेलं कटाळ्याने. जुन्या महिला आहेत त्यांना माहिती असेल. जी बाई आळशी आहे तिच्या प्रपंचाचं काय वाटूळच. 10 लाखाचा पगार त्यांनी कमवू द्या, त्याची वाटच लावणार ती. आज जबा झाला नाही जबा बाहेर जेव, म्हणजे त्यांनी घालवले 500 रुपये. दिवसाला 500 रुपयाचा रोज कशामुळे झाला? आणि म्हणून या ठिकाणी हास्य विनोद नाही, हे सत्य पदव्यवस्था आहे. आणि म्हणून पहिला दोष काय आहे? आळस. आळस झटकावं लागेल. आणि म्हणून आळस झटकायचा असेल तर मला पहाटेलाच उठावं लागेल. आम्ही एक वर्ग सुरू केला 5 वाजता, नालंदा बुद्ध वंदना वर्ग म्हणून एक लिंक आपण चालू केलेली आहे. 5 वाजल्यापासून जवळजवळ 100 ते 200 महिला त्या ठिकाणी जमा होत आहेत. 200 महिला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून, आणि त्यांचा 352वा दिवस आहे. आणि त्यांनी म्हणून दाखवलं की आमच्यात बदल. ती लिंक मी गुरुजींना पाठवून देईल, त्या लिंकमध्ये येणार नाही येणार, म्हणजे आपल्याला आळस झटकावा लागेल. तो कोणत्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, कोणत्या संप्रदायाचा असू द्या, ज्याच्याकडे आळस आहे त्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला जीवनातून जर यश मिळवायचं असेल तर आपल्याला काय झटकावं लागेल? आळस. आता आज किती वाजता उठला हे तुमचं तुम्हाला, आणि मग या प्रवचनातून उद्या किती वाजता उठणार ते आपल्याला ठरवावा. मग वेळ कसा घालवायचा? तो वेळ थोडा वेळ मनाला चित्ताची एकाग्रता करावी. जय भीम. मनाची चित्ताची एकाग्रता करावी, डोळे बंद करावेत, 10-15 मिनिट आपल्या श्वासोश्वासाचा काय घ्यावा, ध्यान धारणा त्याला म्हणतात, आनापान सती म्हणतात. अत्यंत महत्वाची बिमारी आहे, ती बिमारी घालवणार आहे, बिना पैशाचं औषध आहे. तुम्हाला अंथरुणातून उठल्यानंतर तुमच्या इंद्रियावर कंट्रोल करण्याच्यासाठी हा तुमच्याकडे नैसर्गिक असलेला जो श्वास आहे त्या श्वासावर कडे काय करा, लक्ष द्या. पहिलं म्हणा मी काय करते, मी काय करते, मी काय करते, हे 20-25 वेळा म्हणा. भांबवलेलं मन काय होईल, जागेवर येईल, चित्ताची एकाग्रता मिळेल आणि तुमचा दिवस हा चांगला व्हायला जाईल. आणि म्हणून भगवान बुद्धाने शिकाल सुत्तामध्ये संपत्ती नाशाची कारणं सांगितली, 6 कारणं सांगितली की त्याच्यामध्ये आळस हा अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून तुम्हाला पहिला जीवनामधून हद्दपार करायचा असेल तर त्याला तुम्हाला आळसाला हद्दपार करावा लागेल.